शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बियासाठी डोंगळे लावत आहे तर ही चूक करू नका. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कांदे लावतानाचा आहे. तुम्ही बघतच आहात, साधारणपणे प्रत्येक कांद्यामध्ये एक फुटाचे अंतर आहे. मित्रांनो, तुम्ही कांद्याकडे नीट लक्ष द्या, कांद्यांचा शेंडा न कापताच लावलेला आहे. चला तर तुम्हाला डोंगळे लावल्यानंतर आज सातव्या दिवसाचे दाखवतो. कांदे न कापता तसेच लावले तर काय होते? शेतकरी मित्रांनो, हे बघा, कांद्याला अजून मोडच नाही आला. हे का बरं? कारण हे बघा, कांद्याला वर एक इंच इतकी पात आहे. वर पात असल्यामुळे मोड येण्यास वेळ लागत आहे. तुम्हाला अजून दाखवतो, हे बघा, या कांद्यालाही तसंच आहे. सात दिवसानंतरही मोड आला नाही. मित्रांनो, सगळ्याच कांद्यांना मोड नाही आला असं नाही बरं का. हे दाखवतो, हे बघा, या काही कांद्यांना वर मोड आला आहे. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी कांद्याचे शेंडे कापूनच लावतो, पण यावर्षी मजूर न मिळाल्याने आणि दुसरी कामे असल्याने कांदे न कापताच लावले. मित्रांनो, कांदे न कापता लावले तर कांद्याचा वरचा शेंडा मातीत दबून राहतो, त्यामुळे मोड येण्यास वेळ लागतो. आणि जर कापून लावले तर कांद्याला मोड लवकर येतो. यामुळे कांदे कापून लावले तर अतिउत्तम राहील. शेतकरी मित्रांनो, चार पाच दिवसांनी परत दाखवतो डोंगळे कसे झालेत आणि कांद्याला मोड आलेत का. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तर बघितलाच तुम्ही, तर चला बरं, अशाच पुढच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.